नमस्कार भावा बहिणींनो, चला आज आपण काय बनवायला लागलो बघा. आज आपण दिवाळीचा कुरकुरीत मस्त मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहे. हे मुरमुरे मी मस्त चाळून चाळून सनी 2 घंटाभर उन्हात ठेवले होते. आता त्याच्यात टाकायचे. हे पहा काय काय टाकू राहिले त्याच्यामध्ये. मी हे एवढं सामान घेतलेलं आहे मी त्याच्यात टाकायला, तुम्हाला दाखवते मी आता तळताना, है ना. चला केला आता आपला गॅस चालू. एका ताईची कमेंट पण आली होती की चिवडा बनवून दाखवा म्हणून, त्याच्यामुळे आज चिवडा बनवणं सुरू केलं. चला आता टाकते कढईत तेल. या पहा आपले आता शेंगदाणे तर घेऊ तळून.
मानव अंगारू.
झाले आता आपले शेंगदाणे हे झाले तळले, काढून घेऊ आता, टाकू मुरमुऱ्यामध्ये डायरेक्ट. खोबरं खोबरं घेऊ टाकू भाजून तळून. खोबऱ्याला जास्त लाल होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग ते कडू लागत आहे. जास्त नाही करपू द्यायचं त्याला, लाल झालं की काढून घ्यायचं, नाही तर मग कडू लागतं बाकी. नाही तर बाळाला लहान पोराला तशा चिवड्यामधले आवडतेतच, त्याच्यामुळं असे शेंगदाणे जास्त घेतले थोडे मी. आता घेऊ मका पोहे तळून. घेऊ काढून. चला आता ही हरभऱ्याची डाळ आहे, ही पण घेऊ तळून. चला आता डाळ पण तळली आपली, काढून घेऊ. चला आता मिरच्या टाकू. त्या पहा आपल्या मिरच्या पण झाल्या. पहा आता कशा मस्त कुरकुरीत झाल्यात मिरच्या, मस्त भाजून निघल्या. चल हे मनुके ना पोराला जास्त आवडत नाही. तुमच्या घरी जर आवडत असतील तर मग तुम्ही जास्त टाका, एवढं दुरण भरून टाका. आमच्या घरात नाही तर आवडत म्हणून मी एवढे टाकू राहिले. आता आपले मनुके बी किती मस्त हे झाले, मस्त तळून निघले.
म्हणून नाही वाटत ते आता.
हा, बदलले का कलर?
कलर फुगले ना ते.
हा, आता टाकू कढीपत्ता.
हा.
पत्त्याला पण मस्त कुरकुरीत तळून घ्यायचं, मस्त कुरकुर झाला पाहिजे तो. थोडा बरं दोघं असं मस्त कुरकुरीत झाला आपला कढीपत्ता तळून. हे पहा आता काढून घेते. चला आता टाकू जिरे टाकू याच्यामध्ये, लाल तिखट, हे चाट मसाला, हळद आणि जिरे पावडर, हे सगळं मी एक एक चम्मच घेते, छोटा चम्मच. हा हे पायाच्यात टाकते आता जिरे. आता टाकून घेऊ याच्या सगळे मसाले, हलवून घेऊ सगळ्या मसाल्याला. हे टाकून घेऊ आता याच्यात.
तर बघा मंडळी, यात सगळ्या मसाल्यांची फोडणी त्या चिवड्याला दिली मम्मीना आणि ते सगळं मिक्स करून घेऊ राहिले बघा.
हे आता सगळं असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
बघा आता सगळं मस्त मुरमुरीत ते सगळं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे मसाले.
हे पहा आपला कुरकुर झाला कढीपत्ता, असा कुरकुर पाहिजे कढीपत्ता.
तर मग आपल्या चिवड्यामध्ये शेव काऊन नाहीये?
मला शेवाचे बुंदी, शेवाचे लाडू बनवायचे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये नाही टाकले.
तर बघा ते सगळं मिक्स करून परत गॅस चेतवलं मम्मीनं. आता काय करायचं आहे?
आता थोडं कढईत टाकून त्याला गरम करून घेऊ. मुरमुरे अजून कडक होते चांगले. आपलं थोडस हा आपल्याला ठेवायचं थोडे दिवस त्याला चांगलं हे झालं पाहिजे तेल पण.
खायला पण चवदार लागते मग. हां
आता टाकू राहिले कढईमध्ये, आपल्याला दोनदा करून भाजून घ्यावं लागणार आहे, कारण आपल्या कढई
हा, आमची कढई लय मोठी मंडळी, मम्मीच्या लग्नात आलेली ती. <laughs>
असं मजा असते पुढे. चला याच्यात टाकून घेऊ आपण आता थोडं मीठ
तर मंडळी कढई भरून चिवड्याचा टाकलाय गरम करण्यासाठी.
टाकले, थोडं मीठ आता आता घेते गरम करून.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आता त्याला, म्हणजे मुरमुरे चांगले भाजले पाहिजे ते कढईमध्ये.
हा मग ते कडक राहा लागते मस्त खायला, कुरकुर लागते, त्यासाठी त्याला परत गरम करून घे.
आणि चिवडा कडक म्हणजे जसा चांगला असला तरच आवडतं, कडक पाहिजे चांगला मुरमुरा चिवडा.
या पहा आता ह्यो मस्त कुरकुरीत झालाय, काढून घेऊ परातीमध्ये.
ठेवी लवकर ठेवी, गॅस वाया चालला आपला.
हो ना, गॅस वाया चाललाय. दे मला इकडं.
तर बघा एकदा झालंय करून तसं, आता तीच प्रोसेस डबल करायची.
आता दोनदा करणार आपली कढई लहान असल्यामुळं.
हा ते बघा आता दुसऱ्या वेळेस पण टाकलाय कढाईमध्ये आणि परत मिक्स घेणं करणं चालू आहे.
दोनदा मध्ये पण झालं नाही पहा आपलं, तिसऱ्यांदा घ्यावं लागायला लागले भाजून, कारण अर्धा किलो मुरमुरे येते.
डबल एकदा करावं लागेल वाटतं. झालं का आता?
काय नाही आता बसतोय आता नाही.
बसला आता, बसला सगळा.
कसं पाहिजे पाहिजे.
हे पण झालं आपलं, हे बी कुरकुरीत एक मुरमुरा आता कडकडत झालाय. घेऊ आता काढून, त्याच्यात टाकते आता. सग बराबर झालं. कोणी कोणी पिठी साखर टाकतंय बरं का, पण आम्हाला नाही आवडत त्याच्यामुळे नाही टाकली आम्ही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका. आता असा बनवलाय मी चिवडा, सांगा मला कमेंट करून कसा बनलाय तर, आणि तुम्ही पण बनवून बघा कसा बनतोय ते पण मला सांगा. करा बनवाय दिवाळीची फराळाचं बनवायला सुरुवात करा.
टीव्ही जेठालाल गाणं म्हण.
सगळ्याला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी दिवाळी. तुमच्या परिवाराकडून तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी कालपासूनच सुरुवात झालेली आहे दिवाळीची. खेड्या गावाकडे आपल्या ज्या दिवशी दिवाळी त्या दिवशी हे करतात, पण सिटीमध्ये कालपासूनच दिवाळी सुरू झालेली आहे.
तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मंडळी.
चला तुम्हाला मी चिवडा खाऊन पण दाखवते कसा कुरकुरीत बनलाय तर. हे पहा
मम्मीनं बनवलं म्हणजे चांगलंच बनला असेल.
कसं आहे आपण नाव बी नाही ठेवू शकत.
असा बनवून पहा. आपलं झालाय आता आपला चिवडा बनवून सनी. व्हिडिओला इथंच थांबवतो आता. चला डब्यामध्ये मस्त आता चिवडा बनवून असा बनवा आणि मस्त डब्यामध्ये भरून ठेवा, त्याला काहीच होणार नाही. चला बाय बाय.